श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून. सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की माननीय radio station director F M radio एकशे सात पॉईंट आठ एफ एम पुणेरी आवाज, नमस्कार. खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे. आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत. हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो. आपल्या एफ एम एकशे सात पॉईंट आठ एफ एमवरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत. यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते. वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन. वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने. खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्यासुद्धा खूप सुंदर होत्या आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो. खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती. आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलं आहे. अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलं आहे की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली. संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले, लाफ्टर क्लब बंद झाला, वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता. आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो. त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले. दर रविवारी चारोळी किंवा सरळ आठ ओळी, चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे. मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला. विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे. आम्ही पाठवलेले लिखाण RJ Kailas यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल. ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे कोडकौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो. आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो. त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील. खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे. मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं, साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं, साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं, त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे. त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं. म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा. जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल. कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका. तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल. त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे. चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो. खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐक ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं. निरनिराळे विषय देऊन RJ Kailas यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम. सतरा मार्च रोजी हे बाळ पाच वर्षाचे झाले. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभव होत, ही ईश्वरचरणी प्रा प्रार्थना. खूप खूप धन्यवाद मॅडम. अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज RJ Kailas आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार. आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावातील आणि पुणेरी. चित्र चारोळ्या विषयांची लय लूट न्यारी, RJ कैलासचा आवाज लय भारी. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो RJ Kailas. तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल. आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिलंय की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे. सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण. आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत. वाह! पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल, शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन. खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळीसुद्धा खूप अप्रतिम अशी होती. आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत. जेव्हा आपण भूत व भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो. प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणताही निर्णय घेताना आपण घाईगडबड केलेली केली नाही पाहिजे. खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून. अनघा सोनखासकर मॅडम अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळुनी हर्षती. वाह! भावभावना उचंबळून हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती, निवेदन शैली मधुर ओघवती. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं. आणि खरं की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात. तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं. खूप सुंदर अशी ही चारोळी होती. आणि निवे आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार. खूप खूप धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे RJ Kailas व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन. अव्याहतपणे सलग पाच वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं. रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य RJ Kailas यांना छान अवगत आहे. निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे पाच वर्षे करीत आले आहेत. आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं. आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं. कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो. जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त सुख देतात. पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात. सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्यासोबतची माणसं ही सुख देणारे असतात. कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे. आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले. मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून. मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, RJ Kailas सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो.
R J Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले. आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलं आहे की पुणेरी आवाज एफ एम एकशे सात पॉईंट आठ याची व आर जे कैलास सर यांची मी खूप खूप आभारी आहे. आज आर जे कैलास सर व एफ एम एकशे सात पॉईंट आठ रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहेत. दोघांचेही खूप खूप आभार. आपला शो प्रसिद्धीच्या शिखरावर चढून यशस्वी होत कळस गाठत आहे. पुढच्या यशस्वी काळासाठी खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या शुभेच्छाबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि निश्चितपणे प्रसिद्धीच्या शिखरावर चढून आपण कळस गाठू. आपण सर्वजण या शोमध्ये सातत्याने सहभागी होत आहात. आपल्या सर्वांच्या सक्रिय सहभागामुळेच या शोने पाच वर्ष पूर्ण केलेले आहेत. आपला जो सहभाग आहे हा असाच कायम राहो. सर्व साहित्यिक मान्यवरांचा आणि सर्व श्रोत्यांचा जो प्रतिसाद आहे तो असाच राहो, जेणेकरून आपण या शोला सातत्यपूर्ण आणि निरंतरपणे सादर करत राहू. आपल्या या अनमोल अशा प्रतिक्रियेसाठी खूप खूप धन्यवाद. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम यांनी दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून लिहिले. ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम लिहित आहेत दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून की नाहीस काही ऐकत तू म्हणून तुझ्यावर कविता केली, नाहीस काही ऐकत तू म्हणून तुझ्यावर कविता केली, तुला वाचायला कोणी ती दिली, तुला वाचायला कोणी ती दिली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली. वाह! तर खूप सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते की ज्या मनातल्या अबोल अशा भावना असतात त्या भावना कवितांच्या माध्यमातून आपण व्यक्त करत असतो. आणि कवितांच्या माध्यमातून त्या भावना व्यक्त केल्यानंतर जेव्हा त्या शब्दांची चिरफाड होते, जेव्हा त्या शब्दांचे गैरार्थ घेतले जातात, जेव्हा त्या शब्दांमुळं वादविवाद वाढतात, जेव्हा त्या शब्दांमुळं वादळं निर्माण होतात, तेव्हा त्या रचनेमधले भाव जे आहेत ते बोथट होऊन जातात. त्यामुळे जसं की मॅडमनी लिहिलंय की तुला वाचायला कोणी ती दिली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली. खूप सुंदर अप्रतिम अशी ही चारोळी होती श्रोते हो. आणि या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका मनोगता मनोगताकडे वळूयात. आणि त्या मनोगतामध्ये सौ मिनल कांबळे मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलंय. सौ मिनल कांबळे मॅडम लिहित आहेत ठाणे येथून. मॅडमनी लिहिलंय की नमस्कार, सर्वप्रथम मी कैलास सरांचे मनापासून अभिनंदन करते. रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमला येत्या सतरा मार्चला पाच वर्षे पूर्ण होत आहेत. खरंच एक आगळा वेगळा शो. या शोचे नावही खूप अर्थपूर्ण आहे, हा खेळ शब्दांचा, जिथे मिलाप होतो कवितांचा. वाह, खूप खूप धन्यवाद मॅडम. मॅडम पुढं असं लिहित आहेत की रेडिओवर आपण नेहमी गाणी बातम्या ऐकतो, पण रेडिओवर कवितांची मैफिल सजणं म्हणजे मनाला कानाला एक सुखद आनंदाचा अनुभव, त्या ऐकताना रमून जाणं, अनेक कविता वेगवेगळ्या विषयावर त्या त्यावेळी शब्दात गुंफलेल्या, एकाच वेळी एकाच आवाजात आणि तेही पुणेरी आवाजात ऐकणं म्हणजे माझ्यासारख्या नवकवयित्रीसाठी एक सुंदर दालनच. या उपक्रमाशी मी पहिल्यांदाच जोडली जात आहे. सर, तुम्ही मला ही संधी उपलब्ध करून दिली तेव्हा तुमचे मनापासून मी आभार मानते आणि माझ्या हातून उत्तम उत्तम कवितांचे लिखाण होऊ देत, जेणेकरून या तुमच्या एफ एमच्या माध्यमातून.